Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रीन कलरच्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. श्रावणात नेसण्यासाठी तुम्ही नवीन ग्रीन कलरची साडी घेणार असाल तर अशा एका पॅटर्नची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. अतिशय सुंदर सुंदर अशा साड्या मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत. लाईट ग्रीनपासून डार्क ग्रीन, बॉटल ग्रीन या कलरमध्ये साड्या या तुम्हाला पाहायला मिळतील. Plain sari with designer blouse अशा पॅटर्नच्या साड्याही खूप क्लासी दिसतात. कॉटन फॅब्रिकमध्ये देखील या साड्या आहेत. जर तुमचे वय थोडे जास्त असेल तर ही साडी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. शिफॉन फॅब्रिकच्या या साड्या पहा, अतिशय लाईट वेट आहेत. ऑर्गॅन्झामध्ये देखील काही डिझाईन्स आहेत ज्या खूप सुंदर आहेत. ऑर्गॅन्झामधील असे पॅटर्न देखील खूप सुंदर वाटतात. ही पहा जॉर्जेटची साडी. या साडीच्या बॉर्डरवर स्वारोवस्की डायमंड वर्क आहे, त्यामुळे या साड्या रिच वाटतात. या साड्यांचे फॅब्रिक तुम्ही पाहू शकता. या सर्व साड्या वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आणि डिझाईन्समध्ये आहेत आणि या साड्यांचे सर्वच युनिक पॅटर्न आहेत आणि श्रावणात नेसण्यासाठी तर एकदम परफेक्ट आहेत. ही पहा वेल्वेट साडी आणि त्यावर हेवी डिझाईनचा ब्लाऊज आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे हा. बांधणीच्या अशा साड्याही खूप सुंदर दिसतात. छानशा जरी काटामध्ये या साड्या आहेत. तर मैत्रिणींनो, या साड्या तुम्हालाही आवडल्या असतील आणि तुम्हाला खरेदी करायची असेल तर फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवर या साड्या इझिली तुम्हाला मिळतील. या साड्यांची किंमत देखील मी शेअर केलेली आहे. जर तुमच्या बजेटमध्ये असेल तर तुम्ही तुमच्यासाठी अशी साडी नक्कीच खरेदी करू शकता. या सर्व साड्या श्रावणमध्ये नेसण्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.